हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हो काही पोहे आहेत, कच्चे पोहे, ह्याच्यापासून हो काय मिक्सरमधून दळून ठेवलेत मी, हो का. आणि ह्याला आणखीन दळायचे, बारीक नाही दळलेले. हे एक वाटी पोहे घेतले आणि ह्याच वाटीने एक वाटी गरा घ्यायचा आहे. हे गरा मोठा आहे बरं का, आपण उपमा करतो तेच गरा आहे. तुम्ही इडलीचा पण गरा घेतला तर जमतंय, इडलीचा पण गरा घेतला तर चालतंय बरं का ह्याला, पण हे उपमा करतात ते गरा आहे. हे पण मिक्सरमधून काढणार नाही, फक्त हे पोहे मिक्सरमधून काढणार आहे आणि दोन्ही मिळून त्याच्यामध्ये दही थोडं टाकायचं आणि थोडं पाणी टाकून मिक्स करून ठेवणार आहे 2 घंटे आणि त्याची ईडली तयार करणार आहे. हे मिक्सरमधून नाही काढणार गरा. आता हे बघा, आता ईडली बरोबर खायला मी चटणी करणार आहे. तर चटणीमध्ये मी फोडणी घालणार नाही, फोडणी घातली तर ते चटणी आपल्याला मिक्सरमधून काढायची बराबर लागत नाही. तुम्ही रोस्टेड चना डाळ हे चना घ्यायचे असले तर घ्या तुम्ही, फुटाणे पण भेटते, डाळवे पण भेटते, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी आज डाळ भाजून घ्यायली. डाळ चांगली भाजत आली की त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची टाकायची. हे शेंगदाणे माझ्याकडे भाजलेलेच आहेत आणि हे नारळ आहे माझ्याकडे ओला, त्याची करणार आहे मी चटणी. आता हे चांगलं भाजत येईल. आता ह्याच्यामध्ये मी ना थोडी अद्रक आणि लसूण टाकणार आहे. हो का, थोडीशी अद्रक टाकली, थोडं लसूण टाकलं. हिरवा उन्हाळा आहे, सांभाळून टाका, जास्त टाकू नका, ॲसिडिटी वाढते. अद्रक पण गरम असते, लसूण पण गरम असते. आता ह्याच्यामध्ये हे हिरवी मिरची घालते. सगळं छान भाजून घ्यायचं. मी ह्याला तडका दिलेला नाही, जिऱ्या मोहरीचा तडका दिलेला नाही, तडका नंतर द्यायचा आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये पाहिजे असेल तर भरपूर कोथिंबीर पण तुम्ही घालू शकता बरं का, पण हे मी नाही घालणार. आता हे डाळ भाजायली चांगली. आता हे बघा, सर्व दळून घेतलं, सर्व चांगलं भाजून घेतलंय. आता हे मिक्सरमधून काढते आणि ह्याची चटणी तयार करते. तडका करताना तुम्हाला दाखवते. दुकान मग काय. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्याला साठवणूक करून ठेवण्यासाठी व उन्हाळ्यात संत्रे येत नाही त्याच्यासाठी आपल्याला संत्र्याचा ज्यूस साठवून ठेवायचा आहे ना, तर आपण आता काय करायचं, हे 2 संत्रे सोललेले, ह्याचा ज्यूस तयार करायचा. ह्याच्यातले बी काढायचे बरं का, आता हे सगळं काढून बी काढायचे आणि ज्यूस तयार करायचं. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. आणि 1 वाटी संत्र्याला 2 ते 3 वाटी साखर टाकून हे उन्हात ठेवायचं. पातळ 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 ताटामध्ये पसरून उन्हात ठेवायचं आणि ते ज्यूस परत त्याची साखर तयार करून मिक्सरमधून काढून वाळल्यानंतर वाळू द्यायचं बरं का, त्याला खूप चांगलं वाळू द्यायचं. नाही चांगलं वाळलं तर बुरशी येते आणि ते प्यायला चांगलं लागत नाही ह्याचा ज्यूस परत.
मग आता मी ह्याचे ना हे वरचं काढते आणि बी काढते. बी काढून त्याचा ज्यूस तयार करते. वाटीने मोजते, जितकं वाटी ज्यूस होईल त्याच्यात तिप्पट साखर टाकायची बरं का. आता हे 2 संत्रे येतात. आता मी ह्याला ना हे सगळं बी काढून हे वरचे काढून घेते आणि मिक्सरमधून ह्याचा ज्यूस करून घेते. आता हे बघा, ह्या वाटीने आपण मोजून घ्यायचा ज्यूस. हो काय, 2 संत्र्याचा ज्यूस आहे, पाणी न टाकता केलेलं आहे. हो का, जाड आहे चांगलं बरं का. आता हो का, ही एक वाटी, एक वाटीला 3 वाटी साखर टाकायची बरं का. आता हो का, ही दुसरी वाटी. 2 संत्र्याचा इतका ज्यूस झालाय माझ्याकडे आणि संत्रे छान होते बरं का. आता गोड पण होते. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला हो का साखर टाकायची. त्यात नाव काय बोली, 8 नाव बोली ना. आता हो का, ह्याच्यामध्ये ना मी साखर टाकायची, 1 वाटी झाली. आता हे 2 वाट्या झाल्या बरं का. आता आणखीन ह्याच्यामध्ये 4 वाट्या साखर टाकायची आपल्याला. तो का इतकं पातळ झालंय. आता हो का, हे 2 वाट्या झाल्या उरल्या साखर. आता हो का, हे पातळ झाले आहे, चांगलं असं झाले हो का. आणखीन ह्याच्यामध्ये आणखीन 2 वाट्या साखर टाकायची आणि ते वाळत घालायचं बरं का. वाळायला घालायचं का तर संत्र्याचा ज्यूस उन्हाळ्यात घेतलेला चांगला असते, पौष्टिक असते, गार असते. म्हणून आता काय करायचं आपल्याला, हे वाळत घालायचं. ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं परत आणि थोडा लिंबू पिळायचा. थोडं मीठ टाकायचं आणि थोडं लिंबू पिळायचा. म्हणजे आपल्याला हे सरबत सारखं घ्यायला, कुणी पाहुणे आले समजा झटपट सरबत तयार करायचे तर सरबत सारखं घ्यायला आपल्याला हे तयार होते. आपण पण घेऊ शकतो ना उन्हाळ्यामध्ये. कधी लिंबाचा सरबत घ्यायचा, कधी संत्र्याचा सरबत घ्यायचा, कधी बेलचा सरबत घ्यायचा. आता बेलचा सरबत मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता हो का, हे असं तयार झालंय. आता आपल्याला काय करायचं, असं ह्या परातीमध्ये ताटामध्ये काढून हे वाळायला घालायचं. आता माझ्याकडे ना दुपारी केले म्हणून वाळण्याची काही गुंजाईश नाही आहे त्याची. आता उद्या सकाळीच हे मी उन्हामध्ये ठेवणार आहे.
आणि उन्हामध्ये ठेवल्याशिवाय हे चांगलं होत नाही. सगळे मध्ये सावलीला ठेवा, फॅनमध्ये ठेवा. अगर हे फॅनमध्ये सावलीला ठेवलं आणि हे दळलं वाळल्यानंतर तर त्याच्यात कुमट वास येते आणि सरबत काही पिऊ वाटत नाही. म्हणून मी डायरेक्ट उन्हामध्येच ठेवते, मी काही सावलीमध्ये ठेवत नाही बरं का. तुम्हाला तुमची आवड असेल तसं करा, पण उन्हामध्येच ठेवावं लागतंय. मी लिंबाचं सुद्धा उन्हामध्येच ठेवून केलेलं आहे. त्याला दळल्यानंतर सुद्धा परत आणखीन त्याला ऊन दाखवावं लागतंय. मी दाखवलं नाही, लिंबाच्या सरबतला ऊन दाखवलेलं नाहीये. आता त्याला पण ऊन दाखवणार आहे. आता काय असं ताटामध्ये पसरायचं, पातळ पातळ पसरायचं बरं का. हो का, असं ताटामध्ये, जास्त जाड करायचं नाही. जास्त जाड जर केलं तर ते वाळणार नाही. आणि दळताना ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि लिंबू पिळायचा. लिंबू पिळलं तर त्याची टेस्ट चांगली वाढते. आता हे पण तसंच वाळू घालणार आहे मी, अशा घालते तसं. आणि उद्या सकाळी उन्हामध्ये ठेवणार आहे. कडक उन्हामध्ये ठेवून ते वाळल्यानंतर त्याला मी परत दळणार आहे बरं का. हे अशा प्रकारे तयार झाले बरं का हे संत्र्याचं ज्यूसचं साखर टाकून एका वाटीला 3 वाट्या साखर टाकायची. आता हे चांगलं वाळलं की ह्याच्यामध्ये लिंबू आणि थोडं मीठ टाकायचं आणि ते मिश्रण सगळं वाळल्यानंतर दळून ठेवायचं. कडकडीत उन्हात घालायचं बरं काय, जास्त सावलीत घालू नका. जास्त सावलीत घातलं तर त्याचा वास खराब येते बरणीमध्ये भरल्यानंतर आणि त्याचं सरबत चांगलं लागत नाही. आता काय 2 ताटं झालेले आहेत माझे, मी पातळ पण घातले नाहीत, जाड जाड घातले. तर आता हे उद्या सकाळच्या उन्हापासून संध्याकाळच्या उन्हात ठेवणार आहे. ह्याला आणखीन 3 दिवस लागतात वाळायला. वाळल्यानंतर हे मिक्सरमधून काढायचे, त्याच्यामध्ये मीठ आणि लिंबू पिळायचे थोडं चवीप्रमाणे आणि ते मिक्सर चांगलं आणखीन परत वाळू घालायचं दळल्यानंतर आणि परत मग भरून ठेवायचे आपल्याला बरणीमध्ये बरं का. आता हे बघा, हे चांगलं वाळलंय बरं का संत्र्याचं. आता ह्याची बुकणी करायची चांगली मिक्सरमधून. मी काय बुकणी केली दाखवणार नाही. बुकणी करायची मिक्सरमधून चांगली आणि ते आपल्याला भरून ठेवायची बरणीमध्ये. ते बुकणी केल्यानंतर एक दिवस चांगलं बाहेर वाळू द्यायचं. बाहेर म्हणजे आपल्या घरातच फॅन खाली वाळू द्यायचं. बाहेर वाळायला ठेवलं तर हे कणी उडून जाईल सगळी साखर. आता हे दळायची मिक्सरमधून आणि ठेवायची. ज्यावेळेस एक ग्लास पाणी घेईल त्याच्यामध्ये पोहे खायचे 2 चमचे हे टाकायचं, त्याच्यामध्ये काही पण टाकायचं नाही, ह्याच्यामध्ये सगळं सामान टाकलेलं आहे आणि ते सरबत करून द्यायचं उन्हाळ्यात बरं का. संत्रे नसतेत ना त्यावेळेस, म्हणून हे केलंय मी. आता हे फक्त मिक्सरमधून दळायचंच आहे, ते मी दाखवणार नाही. हे मिक्सरमधून दळा आणि एक दिवस बाहेर ठेवा फॅन खाली दळालेलं चूर्ण सगळं आणि परत मग बाटलीमध्ये भरा. का तर दळालेलं चूर्णमध्ये जर एकदम भरलं ना तर त्याच्यामध्ये वास येते आणि सरबत चांगलं लागत नाही. माझी जर हे संत्रा सरबताची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. आता हे बघा, हे ईडलीचं जे भिजवलं होतं ना मी पोह्याचं, त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा इनो टाकते बरं का. आता ह्याच्यावर थोडं पाणी टाकते ॲक्टिव्ह व्हायला आणि ह्याला चांगलं हलवून घेते. एकाच दिशेने हलवायचं बरं का सारखं.
आणि चांगलं फेटून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं. आणि आता काही ग्रीस करून ठेवलं मी ताटल्या आणि इथं पाणी गरम ठेवलं. इकडे मी चटणीची तडका चटणी ठेवला आहे बरं का चटणीसाठी. आता हे का हे जास्त पातळ करायचं नाही बरं का, जास्त पातळ केलं तर ते फुगणार नाही, म्हणून हे सारखं असं फेटायचं आणि ग्रीस केलेल्या ताटल्या आहेत त्याच्यामध्ये घालून टाकायचं. ज्यावेळेस आपल्याला ईडली करायची त्यावेळेस इनो टाकायचा बरं का, ऍक्टिव्ह व्हायला. असं भरायचं ह्याच्यामध्ये. माझ्याकडे दुसरं पण आहे स्टीलचं पण. आता हे का हे भरलं ह्याच्यामध्ये. आता हे ठेवते ह्याच्यावर ग्रीस केलेली ही पण ताटली. पाणी चांगलं उकळलंय बरं का, जास्त पातळ करायचं नाही, हे गऱ्याचं आणि पोह्याचं आहे ना, घट्टच ठेवायचं थोडं. नाही नाही म्हणलं तर ह्याच्यामध्ये ना 16 ते 17 इडल्या होतात बरं का. आता ह्याच 12 झाल्यात. पाणी चांगलं उकळले, आता ह्याला बंद करते. 7 ते 8 मिनिट ठेवायचं बरं का. अगोदर जास्त ठेवायचं आणि थोड्या वेळाने बारीक करायचं. आता हे काही चटणी चांगली तयार झाली बरं का. आता ह्याच्यामध्ये ना मला फोडणीला साहित्य टाकायचंय. इकडे राहिलं होतं ना, ह्याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं टाकलं. ह्याच्यामध्ये मीठ टाकले चटणीमध्ये, हो का, चटणी दळून तयार केलेली आहे मिक्सरमध्ये. आता ह्याच्यामध्ये जिरे टाकते, हे मोहरी टाकले. आता हे चांगलं तडकून आलं, ह्याच्यामध्ये ना आपल्याला थोडीशी उडदाची डाळ टाकायची टेस्टला, जास्त नाही टाकायची. आणि तुमच्याकडे आवडत नसली तर टाकू पण नका बरं, पण मी टाकणार आहे. ह्याच्यामध्ये थोडी उडदाची डाळ टाकते. चांगलं तडतडून आल्यावर हे हो का तडतडून आली. आता ह्याच्यामध्ये उडदाची डाळ टाकते मी फोडणीमध्ये. ह्याला थोडं हलवून घेते बरं, उडदाच्या डाळीला थोडं हलवून घ्यायचं, करपू द्यायचं नाही, चांगलं हलवून घ्यायचं ह्याला हो का. आणि गॅस लहान करायचा बरं का ह्या वेळेस. आता ह्याच्यामध्ये कढीपाला टाकायचा, पुन्हा हे हिरवी मिरची, हे लाल मिरची टाकायची. आणि आता गॅस बंद करायचा, का तर डाळ चांगली परतून झालेली आहे.
आता ह्याच्यामध्ये फोडणी टाकायची. हे बघा, चटणी तयार झाली. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीर टाका. हो का, चटणी छान तयार झाली. आता बघा, हे ठेवले ना, ह्याला फक्त 2 मिनिट झालेत आणखी ठेवून. आणि हे कुकर ना माझा ईडली तयार झाली की शिट्टी येते बरं का. जुन्या जमान्याचा कुकर आहे माझ्याकडे हा. माझ्याकडे नवा पण आहे, पण तो खूप मोठा आहे, मला तेवढा लागत नाही. हो का, अशी चटणी तयार झाली. आता हे बघा, ह्याच्यामध्ये टूथपिक बुडवून बघितलं तर ते छान निघतंय. छान निघालं की हे शिजलं म्हणून समजायचं बरं का. हो का, हो का. आता ह्याला ना गार होऊ देते आणि हे काढून घेते मी गार झाल्यानंतर. आता ही चटणी तयार झालेली. तुम्ही डाळव्याची करू शकता, फुटाण्याची करू शकता. मी डाळ भाजून केलेली आहे. तुम्हाला जर उडदाची डाळ फोडणीमध्ये आवडत नसते तर टाकू नका. हे गार झाल्यानंतर मी काढते आणि सर्व करताना दाखवते. आता बघा, ह्या प्रकारे स्पॉन्जी ईडली तयार झाली बरं का. चांगली शिजली. आणि ही चटणी माझी जरी पोह्यापासून ते तयार केलेली ईडली तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही ईडली कशी वाटली. धन्यवाद.